नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आज पटकन जेवण वगैरे झालं, अजून पार्सल पण आलं होतं, तर पार्सलचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आणि ऊन बघा किती मस्त पडलं आहे, रोज तुम्हाला ऊन दाखवून. आणि इथं तेवढंच पडलं आहे कालच्यासारखं. तर काम करायचं बाकी आहे मला अजून घरातलं. तर थंडी वाजायला लागली म्हणून पंखा आणि लाईट बंद केली. तर अशी दिव्यानी लाईट चालू करते मी. तर इकडचा पसारा तसाच राहिला आहे बघा, घड्या करायच्या आता. कपडे धुतलेले वाळले तर त्याच्या घड्या करून ठेवायच्या आता. अजून इकडं कसं सुकं घातलेत बघा कपडे. इथं चांगली डिझाईन केली आहे आणि इथं कपडे सुकू घातले, कारण त्या साईडला जागाच नाही आहे तेवढी, म्हणून इथं कपडे, इकडं कपडे, कपडेच कपडे लटकले सगळीकडे. आता ह्याच्या घड्या करून घेते पटापट मी. घड्या पडतात नाही तर कशा आपण केल्या ना अशी करते. हे असे सोबतच ठेवते असं, कारण एक जर नाही भेटलं तर मग ते दुसरीकडे कुठं पण पडते. तर एकामध्ये एक असं टाकून एक काढायला गेलं की दोघं पण भेटतात. आता हे एकसारख्या मॅक्शा येतात माझ्या दोन्ही पण. तर मला मॅक्शा 6 येतात, तरी पण माझ्या दोन फेवरेट म्हणजे हे दोन मॅक्शा मला हे खूप आवडतात मॅक्शा ह्या दोन्ही पण. याच्यामध्ये कम्फर्टेबल असते माणूस, नाही म्हणजे माणूस नाही बाई, नाही मला आवडत आहे, माझे फेवरेट आहेत दोन्ही पण. आता ह्या मॅक्शाला 5 वर्ष झाले, इथं आलं तसं घेतलं होतं ह्या मॅक्शा, तर 5 वर्ष तर कंप्लीट झाले ह्या मॅक्शाला, पण फेवरेट आहेत मला. ड्रेस साड्या भरपूर आहेत, पण आवडणार फक्त हे दोनच. यावर गोल टिपके आहेत आणि त्याच्यावर फुलं आहेत, पण कलर सेम आहेत, लाल. हे रात्री धुवून ठेवले होते मी आणि मी रात्री झोपताना मॅक्सी घातले होते. तर हे रात्री धुवून सकाळी वाळलं पण, कारण हे कॉटनचे आहेत ना, तर पंख्यापाशी इथंच वाळू घालते, लगेच सुकून जातात रात्रभर. तर मी सकाळी ह्याची घडी करून ठेवले होते. आता हे उद्याच्या घालायला.
जे रोज वापरायचे कपडे आहेत ते मी इथंच ठेवते अशा घड्या करून, कारण ते इझी पडते घ्यायला असं. बघा. आशिष कसा झोपलाय बघा. <laughs> मच्छर गेलं तर तोंडामध्ये कसं वाटणार. 4 वाजून गेले तर अजून उठले नाही तर बघा. तर स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज ज्वारीच्या भाकरी, दुधी भात आणि चटणी करते. तर लवकर लवकर करून घेते, कारण मला बिग बॉस बघायचे. तुम्हाला आवडते का बिग बॉस बघायला, हिंदीवालं? त्याच्यात आपला मराठी माणूस गेलाय प्रणित मोरे, त्यांना सपोर्ट करा सगळ्यांनी मिळून. बघू कोण होते काय नाही विनर, माहिती नाही, पण मला खूप आवडते बिग बॉस बघायला. तर चला लवकर लवकर स्वयंपाक करून घेते. 4 भाकरी करणार आहे फक्त. मला भाकरी खूप आवडतात खायला. आणि दुधीची भाजी करणार आहे आणि चटणी करणार आहे आणि भात. लेकरं तर भाकरी खात नाही, तर त्यांच्यासाठी भात करते. भाकरी मला कडकच आवडतात मस्त. 4 भाकरी केल्या आता. गावाकडं कसं चुलीवर मस्त भाकरी होतात, खमंग लागतात, आहे की नाही? मला चपाती पुरी हे बिलकुल आवडत नाही. मला ज्वारीची भाकर म्हणलं ना, लय बापरे, चटणी संग वांग्या संग खूप छान लागतात. लहानपणापासून भाकरीच खाल्ल्यात, तर भाकरीच आवडतात आम्हाला. चांगली भाजून घ्यायची तरच खमंग लागते. हे बघा किती मस्त भाजली, दिसतेय का? मस्त भाजली की नाही? आपली भाकर फुगली ना तर समजून जायचं किती बरोबर शेकली. हे बघा सगळीकडून शेकली आता ही भाकर. आता हे काढते. 4 भाकरी केल्या, आता ही लास्ट आहे.
आज दुधीची भाजी करणार आहे आणि चटणी, अजून भात, बस. हे बघा, दुधी आणली आहे. बस एवढीच भाकर आता टाकते. 4 भाकरी केल्या आता आणि काही चपात्या आहेत. तर चपात्या वाळू घालते, म्हणजे कडक कडक चपात्या छान लागणार, है की नाही. पहिला आपण असं पापडा पडला की खायचं, है की नाही. आता कोण खायला लागले बाबा. पहिलेचे लहानपणाचे दिवसच अलग होते. आई भाकरी करायच्या आणि पापड असा पडला की ते पापड आई दे ना, आई पापड दे ना असं म्हणायचं आपण. कोण कोण खाला बरं लहानपणी असे ज्वारीचे पापड? मुंबईला ज्वारी महाग आहे भरपूर आणि इकडं टाळकी ज्वारी, जशी पांढरी दुधाची ज्वारी असती ना, ती भेटत नाही. नांदेडला भेटती ही, म्हणजे ही मध्यम आहे ज्वारी, जास्त काळी पण नाही आणि पांढरी पण नाही. तर अशा भाकरी होतात बघा, हे भाकरी बघा, अशा भाकरी होतात. कधी नांदेडला गेले ना, नांदेडला गेल्याच्या बाद टाळकी ज्वारी घेऊन येते मोठी पांढरी. भाकर चांगली शेकली ना आपण, शिकली म्हणालो, भाकर चांगली शेकली ना तर चवदार लागते खायला, है की नाही. आता तुम्ही म्हणसाल की ताई तुम्ही का बोलता असं, काही पण बोलत राहता. आता तोंडात आलं ते बोलता, माणूस विचार करून काही असं हे थोडी असते की हा बाबा एवढं मोजकंच बोलायचं, जास्त बोलायचं नाही. माणूस आहे, चुकते, चुकूनच मोठा होते. चुकीमुळंच आपल्याला समजते की आपण काय चुका करता काय नाही, हे की नाही.
झाले बघा भाकरी तयार, मस्त एकदम. कडकडं चांगले शेकून घ्या. बंद करते गॅस. झाल्या भाकरी. आता चटणी बनवायची आहे मला शेंगदाण्याची, तर शेंगदाणे भाजून घेते आणि ह्या दुधीसाठी पण लागणार आहे शेंगदाणे, म्हणून भाजून घेणार आहे. हे लसूण करून ठेवलं होतं मी काल. आणि हे ग्रेव्ही करण्यासाठी 3 कांदे, टमाटर, कोथिंबीर बस, आणि हे शेंगदाणे. आता चटणी बनवायला लागले बघा. शेंगदाणे भाजून घेतले होते आणि भरपूर लसण टाकलाय आणि हे भाजीसाठी काढून ठेवले शेंगदाणे. इकडं ग्रेव्ही केली, तिकडं भात टाकलाय आणि आता ह्यामध्ये आहे ना लाल मिरचू आणि मीठ टाकायचं बस आणि वाटून घ्यायचं आहे एकदम. आता आणि बारीक वाटायचं नाही, थोडंसं असं जाड जाड ठेवायचं. चटणी खूप छान लागते, करून बघा तुम्ही एकदा. तर हे बघा चटणी वाटली मी आता, हे खूप छान लागते, तुम्ही करून बघा. आणि ह्याला काय तडका वगैरे द्यायची गरज नाही, फक्त वाटून डब्यामध्ये ठेवून टाका आणि जसं जेवणाला जसं तुम्हाला लागेल तसं थोडं थोडं घेऊन खात राहा, मस्त लागते. आता ह्याला ढक्कन वगैरे लावून फ्रीजमध्ये ठेवून टाकते, मस्त एकदम. आता हे फ्रीजमध्ये ठेवून टाकते, म्हणजे जसं आम्हाला लागलं तसं आम्ही खाणार आहे, हे की नाही. मसाला चांगला भाजून घ्यायचा. आता याच्यामध्ये दूध टाकायचे. एका हातानं मोबाईल पकडते, एका हातानं भाजी बनवते. पहिले मी सगळी दुधी टाकून घेते. तर हे बघा सगळी दुधी टाकून घेतली. आता एकत्र करते ह्याला. सॉरी बरं का, फोन आलता मधातच. हे एकत्र करून घ्या चांगली भाजी. मीठ वगैरे, मिरचू, मसाला सगळं चेक करा. मस्त शिजू द्या आता ह्या दुधीला. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आता एकत्र करून घ्या भाजीला. मोबाईल साईडला ठेवते कारण मला करता येणार गेले, दिसणार गेले, मोबाईल डोळ्यासमोर येते. तर हे बघा दिसणार गेले तरी मी करते. खूप छान लागते ही भाजी दुधीची, तुम्ही करून बघा.
जर तुम्हाला अजून पाणी टाकायचं असेल तर पाणी टाकू शकता तुम्ही. आता एक कम गॅसवर ढक्कन लावून चांगलं शिजू द्यायचं भाजीला, सुक्की मस्त बनती. तर किचन वगैरे साफ झालंय बघा आणि भांडे घासायचे बाकी आहे इथं. आता भांडे वगैरे घासून घेते एवढे. झालं वगैरे काम सगळं मस्तपैकी. आता पाणी येते, पाणी भरायचंय आणि बिग बॉस बघायचंय. जेवण पण झालं आमचं, सगळं काम पण झालं आता. तर पंखा तर बंदच आहे थंडीमुळं, थंडी खूप वाजायला लागली. तर काय म्हणतात तिकडे 9 वाजायला अजून टाईम आहे. तर आज परनीतचा भाऊ आलाय, अजून हां अमालचा भाऊ आलाय. काय नाव आहे का त्याचं?
अमाल.
अमाल तर आहे, दुसरं त्याचं नाव त्याच्या भावाचं अरमान, अरमान, हां अरमान मलिक.
अरमान.
हां हे दोघं जण आले तर अजून ते आज म्हणजे परनीतचा जे भाऊ आलाय ते आज दाखिणार पूर्ण. काल अर्धा दाखिला तर आज पूर्ण दाखिणार की ते म्हणजे लाईव्हमध्ये तर दाखिले, पण जे म्हणजे ते नाही का स्टोर रूममध्ये, स्टोर रूममध्येच ना कधी का तिथं त्याला लपितात वाटते काय असं मला माहीत नाही. फक्त ते प्रोमो आहे ते बघितलं आहे, पण खूप छान बिग बॉस बघायला मला लय आवडतं. पहिल्यापासून मी प्रत्येक सीझन बघत आले. तर 9 वाजायची वाट बघायला लागली मी आता. तानियाची पण मम्मी या भाऊ कोणतरी येणार आहे म्हणा, बघूया आता कोण येते काय नाही. तर चला मी इथंच मी ब्लॉग खतम करते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात. आणि तुम्ही सांगा की तुम्ही पण ह्या वेळेस बिग बॉस तुम्ही बघताय काय, फक्त आपल्या प्रणित मोहरीसाठी. तर चला बाय, काळजी घ्या.